तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बी बियाणे खरेदीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे आता या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जमा होणार आहे आणि हा अर्थसहाय्य वितरणाचा चौथा जी आर हा असणार आहे. तर या जी आर सोबतच या सहा जिल्ह्यांची यादी देखील जोडून आलेली आहे. तर त्या यादीमधून आपण पाहणार आहोत नेमके हे सहा जिल्हे कोणते आहेत याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय देखील मागील तीन जी आर सारखाच असणार आहे. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जी आर दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत ही कशा प्रकारे असणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत पॅकेज अंतर्गत हेक्टरी दहा हजार रुपयाचं जे अतिरिक्त अर्थसहाय्य आहे ते देण्याबाबत शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशाप्रमाणे जे अर्थसहाय्य आहे ते जमा होणार आहे. आता तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय की ज्यामधून निधी वितरणाचा जो निधी वितरणाची जी मंजुरी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये शासन निर्णय जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टर मर्यादित विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक दहा दहा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष अकरा हजार एवढा जो निधी आहे तो निधी वितरित करण्यास या शासनाची या शासन निर्णयान्वये मंजुरी ही देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता खालील जे सहा जिल्हे आहेत या सहा जिल्ह्यांसाठी केवढा मोठा निधी हा शासनाने या अर्थसहाय्यासाठी वितरित करण्याबाबत यातून मंजुरी दिलेली आहे. तर तो निधी आहे तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष. तर हा होता वितरित करण्यात येत असलेला निधी. तर हा हा जो निधी सहा जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे किंवा यास मंजुरी दिलेली आहे तर ते सहा जिल्हे नेमके कोणते आहेत याविषयीची देखील माहिती आता आपण पाहूया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता या जी आरमध्ये विवरणपत्रामध्ये ती यादी दिलेली आहे. आता ही तुम्ही पाहू शकता ही आहे ती यादी. यामध्ये तुम्ही पाहू शकता बियाणे व इतर अनुषंगिक बाबी आणि या विवरणपत्र या यादीची दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काही अशा प्रकारे असणार आहे. त्यामध्ये येथे विभाग दाखवण्यात आलेला आहे तो असणार आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. त्यानंतर जिल्हे आहेत, यामध्ये सुरुवातीचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि या सर्वांचा कालावधी हा सेम असणार आहे. मग तो असणार आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशा प्रकारचा हा नुकसानीचा कालावधी आहे की ज्यामधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य दिलं जाणार आहे.
तर सुरुवातीचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या आहे सहा लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंचेचाळीस. त्यानंतर हिंगोली आहे आणि हिंगोलीमधील बाधित शेतकरी संख्या आहे दोन लक्ष सत्त्याण्णव हजार सातशे नऊ. त्यानंतर आहे नांदेड. नांदेड जिल्हा यातील बाधित शेतकरी संख्या सात लक्ष ऐंशी हजार तीनशे सत्तावीस. त्यानंतर आहे बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या सात लक्ष सदोतीस हजार सहाशे दहा. त्यानंतर आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या सहा लक्ष एकवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. तर तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर विभागातील एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश या अर्थसहाय्यात आहे आणि या पाचही जिल्ह्यातील खूप साऱ्या शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे की ज्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य शासनाकडून जमा होणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. आता त्यानंतर आता आपण पुढील विभाग व त्यामधील जिल्हा पाहूया की ज्यामध्ये तुम्ही पुणे विभाग पाहू शकता आणि या पुणे विभागातील सोलापूर जिल्हा यामध्ये आहे, पण कालावधी ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशा प्रकारे आहे. तर या कालावधीमधील बाधित शेतकरी संख्या येथे तुम्ही पाहू शकता सात लक्ष ब्याऐंशी हजार एकशे सत्तावीस. तर पुणे विभागातील सोलापूर जिल्हा असा आहे की त्या जिल्ह्यातील ऑगस्ट ते सप्टेंबर कालावधीमधील बाधित शेतकरी संख्या सात लक्ष ब्याऐंशी हजार एकशे सत्तावीस अशी आहे आणि या शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य आता या शासन निर्णयान्वये जमा करण्यात येणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकूण छत्रपती संभाजीनगर विभाग व पुणे विभाग या दोन विभागातील सहा जिल्ह्यांसाठी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष एवढा जो निधी आहे तो निधी शासनाने आता वितरित करण्यास, जमा करण्यास मान्यता ही या शासन निर्णयान्वये दिलेली आहे. आणि दिलेल्या मान्यतेनुसार हा जो निधी आहे तो पात्र शेतकऱ्यांना की ज्या जे शेतकरी विशेष मदत पॅकेज अंतर्गतच्या अटी शर्तीमध्ये बसतात त्यानुसार त्यांना हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता काहीच दिवसात जमा होणार आहे. कारण निधी जरी उपलब्ध असला, वितरणाचा जी आर जरी आलेला असला तरी हा निधी शेतकऱ्यांच्या प्रत्यक्षात खात्यामध्ये जमा होण्यास वेळ लागतो, अशा प्रकारची देखील माहिती असते. त्यामुळे अद्याप जरी हे निधी किंवा अर्थसहाय्य तुमच्या खात्यात जमा झालेले नसेल तर चिंता करू नका. येत्या काही काळात किंवा काही दिवसात हा निधी तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे, कारण हा निधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे आणि तुमच्यासाठी वितरित करण्याबाबत जी आर देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील या जी आरमधील सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.